पण आता गंमत बघा, आजकाल असं झालंय, वाढतंय कोण आणि मिरवतोय कोण, राबतय कोण, वाढतंय कोण आणि मिरवतोय कोण हेच कळना झालंय. म्हणजे परवा सुद्धा आनंदाची गोष्ट झाली, आपण गडकरी साहेबांना श्रेय दिलं. नाशिक फाटा ते चांडोलीच्या रस्त्याचा आपण मनापासून श्रेय दिला, आपण पाठपुरावा केला, तुम्ही सगळ्यांनी पाहिला. गंमत अशी झाली का आबा, मला असं वाटून गेलं तुमच्या माझ्या बरोबरचे कधीतरी काढलेले 4 फोटो हात तुम्ही टाकायला पाहिजे होते माझ्या बरोबरचे फोटो, का प्रदीप बाबा तापकीरांनीच पाठपुरावा केला म्हणून व्हिडिओ रद्दबीत फिरवायला पाहिजे होता, असा करायला पाहिजे होता. पण महत्वाचे प्रश्न असे पडले की जेव्हा ही जादू येते तेव्हा भोसरीतल्या एका जादूविषयी काही प्रश्न नक्की विचारायला पाहिजेत. म्हणजे आम्ही तर फार साधी गोष्ट केली सांगतो भावांनो, म्हणजे नाशिक फाट्यापासून चांडोलीपर्यंतचा जयंत पाटील साहेब फ्लायओव्हर 7,500 कोटीचा जरी झाला तरी सुद्धा त्याची किंमत 7,500 कोटीच होती, तेवढीच पहिल्यापासून सांगत होतो. पण भोसरीत लय जादू होतात. म्हणजे शीतलबाग इथला 70 लाखाचा पादचारी पूल तब्बल 7 कोटींना कसा झाला हाही प्रश्न विचारावा लागतो. शहरात स्मार्ट सिटीमध्ये 4,500 कॅमेरे बसले. किती? तुमच्या माझ्या खिशातले किती पैसे खर्च झाले? 300 कोटी. या 4,500 कॅमेऱ्यांपैकी नेमके किती कॅमेरे सुरू आहेत का यातले 80% कॅमेरे बंद आहेत? तरी हे कॅमेरे बसवण्याचं कंत्राट कोणाचं आणि त्याला पाठीशी घालणारा कोण, याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे. महापालिकेच्या 150 शाळांचा ई लर्निंगचा विषय कसं आहे, आपलं सरळ असते. माझ्या कामात लक्ष घातल्यानंतर मला इतरांच्याही कामात लक्ष घातलं पाहिजे. आणि मग अमर भाऊ प्रश्न तर विचारला पाहिजे, महापालिकेच्या 150 शाळांचं ई लर्निंगचं किती 43 कोटीचं कंत्राट होतं ना, 46 कोटींचं कंत्राट होतं, कंत्राट दिलं गेलं, 5 वर्ष प्रकल्प अर्धवट आहे, नेमकं याचं काय झालं? आता urban street footpath, urban street footpath साहेब म्हणजे इतके सुंदर सुंदर बजेटचे विषय आहेत. सुरुवातीला 250 कोटी, त्यानंतर पुन्हा 200 कोटी, इकडे येताना आता भोसरीच्या उड्डाण पुलाखाली 45 कोटीचं जे काही अर्बन स्ट्रीट फुटपाथचं काम सुरू आहे, एका सर्वसामान्य करदात्याचा बळी गेला या कामामुळं, त्या सळ्या छाताडात घुसल्यामुळं. याला जबाबदार कोण हा प्रश्न विचारला पाहिजे. इंद्रायणी थडी मोठ्या दिमाखाने भरवली जाते वसंत शेठ.
पण त्याचबरोबर इंद्रायणी माईच्या नावाने नमामी इंद्रायणी जेव्हा केली जाती तेव्हा नमामी इंद्रायणीवर 1400 कोटी रुपये खर्च झाल्यानंतर दर 6 महिन्यात दोनदा माझी इंद्रायणी माई फेसाळलेली कशी दिसती? म्हणजे कुणाच्या STPचं पाणी ट्रीटमेंट न होता इंद्रायणीत सोडलं जातं याचा जाब हा या पुढच्या काळात तुम्हाला विचारला पाहिजे. म्हणजे हे सगळे प्रश्न का विचारले पाहिजे? म्हणजे मोशीतले कचऱ्याची ढीग, काय म्हटले पत्रकार, सोन्याची ढीग, मोशीतले सोन्याची ढीग ना? ना मला पत्रकारांमधून आवाज आला, मोशीतले कचऱ्याचे नाही सोन्याचे ढीग आहेत कोणासाठी तरी. म्हणजे मोशीतल्या त्या कचऱ्याच्या ढिगांमध्ये कुणाचं उखळ पांढरं होतंय हे प्रश्न विचारले पाहिजेत. हे प्रश्न आवर्जून तुम्हाला आता विचारतो, याचं एक फार महत्वाचं कारण आहे. कारण भोसरीमध्ये काय काय फार कर्तृत्ववान माणसं आहेत. अहो खरं सांगतोय, लंडनमध्ये 200 कोटीचं हॉटेल कुठल्या तरी भोसरीतल्या व्यक्तीचं आहे असं कानावर आलंय आबा. त्यामुळं मला भोसरीकरांविषयी नितांत आदर आहे. पण प्रश्न हा येतो की आधीचे जेवढे प्रश्न विचारलेत या प्रश्नांमध्ये अजित भाऊ गेली 13 वर्ष या जिल्ह्याचं पालकमंत्री पद ज्यांच्याकडे आहे आणि तुम्ही मगाशी उल्लेख केला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत, त्यामुळे परिस्थिती अशी झाली आहे की पालकमंत्री त्या त्या जिल्ह्याचे मालकमंत्री झालेत आणि पालकमंत्री मालकमंत्री झालेले असताना हा एवढा धडधडीत भ्रष्टाचार जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत होत असेल तर कर्तव्य कठोर म्हणवणारे पालकमंत्री याची चौकशी कधी लावणार हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण हा राजकीय आरोप नाही, हा माझ्या पिंपरी चिंचवड मधल्या सर्वसामान्य नागरिकाच्या, सर्वसामान्य करदात्याच्या पैशाचा अपव्यय आहे. आणि जर असा अपव्यय असेल तर मग माननीय पालकमंत्री महोदय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरसेवक नाही तर माननीय पालकमंत्री महोदय पिंपरी चिंचवडकरांच्या कराच्या पैशाचा जो अपव्यय होतोय याची चौकशी कधी लावणार हा प्रश्न महत्वाचा आहे. आणि म्हणून शिवस्वराज्य संस्थेच्या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून ही स्वाभिमानाची यात्रा, ही तुम्हा करदात्यांच्या स्वाभिमानाची यात्रा आहे, ही तुम्हाला जागवणारी यात्रा आहे की तुम्ही जी कष्टानं कमाई करता, कराचा जो पैसा भरता, जर कर देण्यामध्ये कुचराई झाली तर लगेच तुमच्यावर कारवाई होती, पण जर तुमच्या कराचा असा अपव्यय झाला तर त्याच्यावर कारवाई कोण करणार? आणि मग महायुतीतले पार्टनर असं तर नाही ना मिल बाट के खाओ, आळी मिळी गुपचिळी, असा संशय प्रत्येकाला येऊ शकतो. आणि म्हणूनच माझ्या भावांनो, काळ्या दगडावरची रेग आहे, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आता फक्त यादी वाचून दाखवली आहे. 3 महिन्यानंतर पालकमंत्री आपलाच असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या असतील आणि तुमच्या या कराच्या पैशाचा हिशोब हा पालिकेला द्यावा लागेल, हा सरकारला द्यावा लागेल, हा तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.